सर्वात मोठी बातमी लोकसभेतील अत्यंत महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कल्याण ग्रामीण आहे. कल्याण ग्रामीणचे राजकारण नेहमीच रंजक राहिलेले आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर आणि मनसेने लोकसभेत महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर कल्याण ग्रामीणमध्ये कोणकोणते उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार याची राजकीय वर्तुळात खुमासदार चर्चा सुरू असताना महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार या चर्चांना आता जवळपास पूर्णविराम लागलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माजी आमदार सुभाष भोईर यांचे नाव अंतिम झाले असून याबाबत मातोश्रीवर अधिकृत घोषणा करण्यात आली अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुभाष भोईर विरुद्ध राजू पाटील असा सामना रंगणार हे जवळपास निश्चित झाले आहे. मातोश्रीवर झालेल्या बैठकीत सुभाष भोईर यांच्या नावाबाबत uddhav thackeray यांनी कार्यकर्ते पदाधिकारी त्यांच्याशी चर्चा करत त्यांच्या नावाची घोषणा केली असल्याचं समजतंय. त्यामुळे कल्याण ग्रामीण मध्ये मशाल पेटवण्यासाठी भोईरांनी सर्वतोपरी तयारी सुरू केली असल्याची देखील माहिती समोर येत आहे. आता shivsena Shinde गटाकडूनही अनेक जण इच्छुक आहेत, त्यामुळे तिसरा उमेदवार कोण असणार ते सुद्धा पाहावं लागणार आहे.